नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि तसेच इंदिरा गांधी राष्ट्र पुरस्कृत आणि केंद्र पुरस्कृत ह्या यु सर्व पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांकरिता हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण मी एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहोत. तो म्हणजे आता बरेच यूट्यूबवरती व्हिडिओ आले आहेत की प्रत्येक संजय गांधी योजनेच्या आणि श्रावणबाळ योजनेच्या, इंदिरा गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना हयातीचं प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि ते सुद्धा आता ऑनलाईन निघतं आहे. तो बेनिफिशरी सत्यापन या ॲप्लिकेशनमधून काढायचा आहे आणि जमा करायचा आहे. आता बरेच जण ह्या पेन्शन योजनेचा लाभ घेत आहेत, इंदिरा गांधीच्या योजनेचं घेत आहेत, तसेच आणि संजय गांधी योजनेचं, श्रावणबाळ योजनेचं घेत आहेत. जे अपंग व्यक्ती, विधवा व्यक्ती, जे बरेच व्यक्तींना ह्या सर्व पेन्शन योजनेच्या माध्यमातून लाभ मिळत आहे आणि त्यांना आता आपण आहे असं म्हणून आहे त्याचं प्रमाणपत्र, लाईफ सर्टिफिकेट हे जमा करायचं आहे. ते सुद्धा आता बेनिफिशरी सत्यापन ॲप्लिकेशनमधून ऑनलाईन निघत आहे असं बरेच यूट्यूबवरती व्हिडिओ येत आहेत आणि तो व्हिडिओ लाभार्थी पाहतो, लगेच आपला लाईफ सर्टिफिकेट म्हणजे आहे त्याचं प्रमाणपत्र काढायला जातो आणि तो त्यामध्ये संजय गांधी योजनेचं आणि श्रावणबाळ योजनेचं लाभार्थी असेल तर तो अजिबात निघत नाही आहे आणि इंदिरा गांधी ह्या योजनेचं निघत आहे. मग तुम्हाला ह्या मागचं कारण काय आहे ते सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये, त्यामुळं थोडं व्हिडिओ मोठा होईल, परंतु शेवटपर्यंत जरूर पहा, कारण आता सध्या स्थितीला बेनिफिशरी सत्यापन हे ॲप्लिकेशन नवीन आलं आहे, त्यामधून कोणत्या योजनेचं लाईफ सर्टिफिकेट म्हणजे आयतेचं प्रमाणपत्र निघत आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सर्व योजनेचं कधी हयातीचं प्रमाणपत्र काढता येईल ह्या ॲप्लिकेशनमधून ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळं म मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असेल तर R B tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करा, कारण मी अशी महत्त्वाची व्हिडिओ तु तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त ह्या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हयातीचं प्रमाणपत्र म्हणजे काय ते तुम्हाला थोडक्यात सांगतो पहा. तुम्ही संजय गांधी niradhar yojana आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्र पुरस्कृत आणि केंद्र पुरस्कृत ह्या योजनेचं लाभार्थी असाल तर हयातीचं प्रमाणपत्र काय आहे हे जाणून घ्या. हयातीचं प्रमाणपत्र म्हणजे लाईफ सर्टिफिकेट. हा सर्टिफिकेट आपणाला का द्यावा, म्हणजेच आपण जिवंत आहे आणि ह्या सर्व पेन्शन योजनेचे लाभार्थी आहोत, जिवंत आहो आहोत म्हणून हा सर्टिफिकेट आपणाला शासनाकडे सादर करायचा आहे. आपलं नाव, फोटो, सही हा करून, कारण शासनाला समजेल की अजून हा व्यक्ती जिवंत आहे असं समजलं तर तो लाभ देईल शासनाने आपणाला ह्या योजनेच्या माध्यमातून. त्याला हयातीचं प्रमाणपत्र म्हणतात, लाईफ सर्टिफिकेट म्हणतात. मित्रांनो, मित्रांनो, Beneficiary सत्यापन ह्या ॲप्लिकेशनमधून कोणत्या योजनेच्या लाभार्थ्यांचं हयातीचा प्रमाणपत्र म्हणजे लाईफ सर्टिफिकेट हे निघत आहे ते तुम्हाला व्हिडिओ ह्यामध्ये सांगतो पहा. Beneficiary सत्यापन ह्या ॲप्लिकेशनमधून आता जो नवीन ॲप्लिकेशन आलेला आहे तो प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. ह्या आता ह्या ॲप्लिकेशनमध्ये फक्त सद्यस्थितीला इंदिरा गांधीची जे केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत जे योजना आहेत त्या योजनेच्या लाभार्थ्यांचंच लाईफ सर्टिफिकेट म्हणजे हयातीचा प्रमाणपत्र हे ऑनलाईन निघत आहे आणि हे निघत आहे. त्यांनी ह्या त्या योजनेचं लाभार्थी जर तुम्ही असाल तर तुम्हाला ह्या ॲप्लिकेशनमधून तुमचं हयातीचा प्रमाणपत्र हा काढून घ्यायचा आहे. आणि आता जे बाकीचं योजनेचं काय ते सांगतो पहा. आता जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचं लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा पॉईंट पहा. Beneficiary सत्यापन हे ॲप्लिकेशन नवीन आल्यामुळे हे संजय गांधी आणि श्रावणबाळ योजना राज्य सरकारची योजना असून त्या ॲप्लिकेशनमध्ये थोडं अजून अपडेट चालू आहे. अपडेट पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ह्या योजनेचे लाभार्थी असाल तुमची हयातीचं प्रमाणपत्र पुढे काढता येणार आहे. आता सद्यस्थितीला संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेचे लाभार्थ्यांचं हयातीचं प्रमाणपत्र Beneficiary सत्यापन ॲप्लिकेशनमध्ये निघत नाही आहे. फक्त इंदिरा गांधीचे जे राज्याने केंद्र पुरस्कृत जे योजना आहेत त्या योजनेच्या लाभार्थ्यांचंच हयातीचं प्रमाणपत्र ह्या ॲप्लिकेशनमधून निघत आहे. आणि संजय गांधी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचे लाभार्थ्यांचं हयातीचं प्रमाणपत्र ह्या ॲप्लिकेशनमधून निघायला सुरुवात झाल्यावरती आपल्या चॅनलवरती आपण लगेच व्हिडिओ घेऊन येतोय, त्यामुळं चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त संजय गांधी यांनी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोचवा, कारण त्यांना पण समजेल की ह्या ॲप्लिकेशनमधून का अजून आपलं हयातीचं प्रमाणपत्र निघत नाही आहे. कारण आता मी तुम्हाला ह्याच्या मागचं कारण काय आहे ते सांगितलेलं आहे मित्रांनो. आता तुम्हाला समजलं असेल, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करा. आणि इथंच संपतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. धन्यवाद.